ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामीण भागातील महिलांचा सन्मान म्हसा गावात. भारतीय जनता पार्टीतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त व केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सरपंच करुणाताई खाटेघरे यांची प्रस्तावना देताना सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या व सर्व महिलांकडून केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन केलेलं होतं. उपस्थित सर्वांना मुरबाड तालुका अध्यक्ष जयवंत सूर्यराव यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कामाचा, योजनांची माहिती दिली. पुन्हा एकदा मोदीजींवर विश्वास ठेवा व कपिल पाटील यांना प्रचंड मताने निवडून द्या. सर्व महिलांना ठाणे जिल्हा अध्यक्ष शीतलताई तोंडलीकर यांनी मार्गदर्शन केलं. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या सुनबाई मोनिकाताई पाटील यांच्या हस्ते सर्व महिलांना साडीचं वाटप व बक्षीस वितरण करण्यात आलं. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष मधुकर मोहपे, उद्योजक समाजसेवक हरेशजी खापरे, योगेश कथोरे, किसन अनंत कथोरे, रामभाऊ बागर, वैशालीताई घरत, दीपक खाटेघरे, महेंद्र पवार, म्हसा सरपंच जयाताई घागस, मोघर सरपंच सीमाताई भोईर व राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष चंद्रकांत भाऊ हे सर्व मान्यवर उपस्थित होते. मेळाव्यामध्ये लकी ड्रॉचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये TV, fan, cooker, mixer असे अनेक बक्षीस देण्यात आले. या मेळाव्यासाठी परिसरातील 4 ते 5 हजार महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करुणाताई गगे यांनी केलं.